पालक आणि ज्वारीच्या पिठापासून आज आपण मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण एक वाटण तयार करूया. मी इथे चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट आहेत, एक इंच आलं आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्याचं आपण पाणी न घालता जाडसर असं वाटण तयार केलेलं आहे. आता इथे मी घेतलेला आहे एक जुडी पालक. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे. शिवाय एकदम कवळा पालक होता त्यामुळे मी देठासकट ह्याला मस्त असं बारीक चिरून घेतलेलं आहे. यामध्येच आता एक वाटी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि जे वाटण आपण तयार केलं होतं आलं लसूण मिरची ते आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आता कपाने जर आपण पालक मोजायला गेलं तर तीन कप पालक आहे हा. आणि इथे घेतलेला आहे ज्वारीचं पीठ, तर मी एक मोठा चमचा घेतलेला आहे, त्यानुसार मी इथे तीन चमचे हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर पीठ जे आहे ते आपण लागेल तसंच इथे वापरणार आहोत. यानंतर इथे मी घेतलेलं आहे बेसन, तर मी दोन चमचे बेसन घेणार आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहे तांदळाचं पीठ, तर इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ वापरणार आहे. यानंतर आपण ह्यामध्ये मसाले वापरणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे धणा पावडर एक चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, तीळ घेणार आहे पांढरे तीळ दोन चमचे, हळद घेतली आहे पाव चमचा, अर्धा चमचा मी घेतलेला आहे लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे मी एक चमचा. गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडा कमी जास्त करू शकता कारण तो तिखट असतो. यानंतर दोन चमचे मी लिंबूचा रस घातलेला आहे, अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि इथे आपल्याला घालायचं आहे मीठ, पण मी मीठ घालायची विसरलेली आहे. तुम्ही मात्र मीठ घालायचं विसरू नका, पण ही चूक मी सुधारणार आहे पुढे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने असं दाबून दाबून मिक्स करायचं म्हणजे ह्यातलं पाणी व्यवस्थित निघेल. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये, इतकंच पीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. तर इथे थोडंसं पीठ मला कमी वाटते त्यामुळे एक चमचा ज्वारीचं पीठ मी इथे वापरलेलं आहे. म्हणजे पिठाचं प्रमाण आपलं झालं चार चमचे ज्वारीचं पीठ, दोन चमचे बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ. तर प्रमाण हे ठेवायचं आहे की ज्वारीच्या पिठापेक्षा बेसन अर्धा आणि बेसनच्या पिठापेक्षा तांदळाचं पीठ अर्धा पट. ह्यामध्येच आता मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि हे सर्व हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. अगदी दाबून दाबून मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे पाण्याची गरजच भासणार नाही. तर इथे मी पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही आहे आणि हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा तेल मी अजून घेतलेलं आहे आणि ह्याला चोळलेलं आहे वरून. आता असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे मस्त. तर आता इथे मी चाळणी घेतलेली आहे, चाळणीला थोडंसं आपण खालून तेल लावून घेऊया.
आणि आता हाताला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते हाताला चिकटणार नाही. आणि ह्याचा आपल्याला एक लांबट गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण तयार करणार आहोत कुरकुरीत पालक वडी. तर इथे हा असा मस्त लांबट गोळा तयार करून झालेला आहे. चांगलं त्याला मस्त करून घेतलेला आहे. पहा, मस्त असा रोल तयार झालेला आहे. आता चाळणीमध्ये आपण ह्याला ठेवून देऊया आणि याच पद्धतीचा दुसरा गोळा पण मी तयार करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला मस्त असं वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई इथे ठेवलेली आहे गॅसवर. दोन ते अडीच ग्लास एवढं मी पाणी घातलेलं आहे. यामध्येच मी लिंबूची साल घातलेली आहे, जेणेकरून कढई पांढरी पडू नये. आणि यावर झाकण ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आणि यानंतरच यावर आपण हे जे रोल आहेत ते उकडावायला ठेवून देऊया. ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवू आणि झाकण चांगलं घट्ट बसवायचं, म्हणजे वाफ जाणार नाही. त्याच्यावर मी असं वजन ठेवलेलं आहे आणि ह्याला पंधरा ते वीस मिनटं आपण चांगलं शिजवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटानंतर पहा मस्त हे तयार झालेले आहेत आणि छान शिजलेले आहेत. तर आता खालून वाफ ह्याची तयार आहे, गरम आहे, त्यामुळे ह्याला असंच मी झाकून ठेवते दहा पंधरा मिनटं आणि नंतर आपण ह्याला थंड करून घेऊया. तर इथे मी हे रोल जे आहे ते थंड करून घेतलेले आहेत आणि मस्त हे निघालेले आहेत. पहा, अगदी मस्त कडक तयार झालेले आहेत. आणि इथे मी ह्याच्या वड्या तयार करून घेते आहे. तर वड्या जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा तयार करून घ्यायच्या. आणि पहा किती मस्त ही वडी तयार झालेली आहे. अगदी छान ह्या मस्त वड्या तयार होतात. तर आता आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त असं कट करून झाल्यानंतर त्याला तळून घेणार आहोत. तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता आणि शॅलो फ्राय पण करू शकता. तर आज मी मस्त असं डीप फ्राय करणार आहे. तर ह्या वड्या माझ्या कट करून झालेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत ह्या वड्या आणि मस्त कुरकुरीत तयार होतात, कारण आपण इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तर चला आपण आता ह्याला मस्त असं फ्राय करून घेऊया. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि मीठ घालायची मी विसरलेली होती, तर झालेली चूक आपल्याला सुधारायची आहे, त्यामुळे मिठाचं मी पाणी तयार करून घेतलं आणि ते एक एक चमचा आता मी ह्यामध्ये घालणार आहे. तर इथे आपण आता पहिली बॅच तयार करूया. तर मी इथे चार वड्या घातलेल्या आहेत आणि मध्यम आच आहे आणि चांगलं ह्याला खरपूस मस्त असं तळून घेणार आहे. तर झालेली चूक मी इथे सुधारलेली आहे. मीठ जे आपलं कमी झालं होतं ते मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता मस्त ह्या वड्या तयार झालेल्या तुम्ही पाहू शकता. अगदी कुरकुरीत ह्या वड्या तयार होतात. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व वड्या तयार करून घेणार आहे. अगदी मस्त कुरकुरीत ह्या वड्या तयार होतात आणि बिलकुल ह्या तेलामध्ये विरघळत नाही किंवा तेलामध्ये फाटल्या जात नाहीत. पहा तुम्ही, अगदी मस्त ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता पहा, ह्या वड्या मी सर्व तळून घेतलेल्या आहेत आणि एकदम कुरकुरीत ही वडी तयार झालेली आहे. शिवाय वडीने तेलही पिलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता इथे अगदी मस्त कोरडी आहे. आणि आता मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा ही वडी किती सुंदर तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.